नमस्कार, मी Ganesh Wankhade, sumitomo केमिकल इंडियाचा प्रतिनिधी.
नमस्कार.
आज आपण गाव तराळा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे. sumitomo कंपनीचं जे आपलं vidyut आहे, जास्त फांद्या जास्त फुले जे आपण म्हणतो, त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण भाऊचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा, तुमचं गाव,
चेतन माधवराव आगडे, अं, तराळा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो चार झिरो चार त्रेपन्न.
तर तुम्ही याच्यावरती कशाची फवारणी केली आहे हरभऱ्याची?
तर आता याच्यावर साहेब अं, vidyut घेतलं होतं समजा.
vidyut मारलं होतं. किती मिलीनं मारलं होतं?
वाढ vidyut पाच मिलीनं घेतलं होतं पहिल्या डोसमध्ये समजा.
पाच मिलियन vidyut मारलेलं आहे.
हो.
तर vidyut मारल्यामुळे तुम्हाला काय रिझल्ट वाटले बरं याच्यावरती?
vidyut अं, मारल्याच्यानं जे हरभरा समजा पाणी दिल्याच्या नंतर जास्त ग्रीप घेते, अं, उंची वाढते, तर ते उंची न वाढता समजा जागेवर थांबला आणि आळवा फैलला.
हां हां हां
आता हे आपल्या सम हो, आणि आता आपण समजा पाहतच आहोत, आता याच्यातले फटे कुठंच दिसत नाही आहे समजा.
म्हणजे फांद्या वगैरे जास्त केल्या, फटे कुठं दिसत नाही आणि फुलधारणा पण भरपूर असं भरपूर प्रमाणात दिसते.
हो, आणि जाग्यावरच ते जे फुलाचं प्रमाण आहे समजा, अं, समजा डांग मोठी न म्हणजे गॅप मोठा न करता एका इंचावरच किंवा कुठं कुठं अर्ध्या इंचावरच फुलाची ग्रीप आहे.
हां हां फुलाचं लवकर कडीमध्ये रूपांतर झालेलं आहे, म्हणजे एकदम जवळजवळच फुलं लागले.
हा हा हा.
निश्चितच आपण पाहून घेऊ शकतो याच्यामध्ये. आता एकच झाड आहे, याची फुटवे वगैरे आपण मोजून घेऊ शकता. एक, दोन, तीन, चार आणि याला उपफांद्या पण पाहून घ्या. वर एका फांद्याला किती फांद्या आहे, उपफांद्या आहे. तर अशा प्रकारे विद्युतमुळं जी सेटिंग झालेली आहे फुलाची, त्यानंतर आपण पूर्ण प्लॉट एकदम सारखा बसलेला आहे. तुम्ही संत्र्यावरती वगैरे वापरलेला आहे का तुम्ही?
अं, संत्र्यावर तर नाही वापरलं साहेब, पण यावर्षी तुरीवर वापरलं होतं.
हां, तुरीवर वापरलं होतं.
तर तुरीवर जागेवरच त्याची म्हणजे सेटिंग लक म्हणजे जागेवरच घोसच्या घोस धरले होते. आणि आपलं या तुरीवर बेस्ट वाटले.
तर तुरीवर रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले.
आणि यावर्षी आपलं सोयाबीनमध्ये वापरलं आपण. तर दरवर्षी ज्या वावरात समजा आपलं सोयाबीन कंबर कंबर किंवा मांड्या मांड्या होत जाय, ते यावर्षी समजा बरोबर मांडीच्या स्टेजमध्येच राहिलं आणि त्याला माल एक सारखा सेटिंग चांगली राहिली.
हां हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सोयाबीन जे दरवर्षी आपलं वाळून पडते ते यावर्षी त्याच्यात म्हणजे विषय ते प्रक्रियाच नाही झाली त्याच्यात.
हां, तसा काही प्रकार घडला नाही.
ते प्रकार नव्हता समजा, वाळलं आणि पडलं हे गोष्टच नाही झाली. बरोबर टोंगयान मांडीच्या मधात समजा उंचीली एवढं सोयाबीन होतं, ते पडलं नाही काही नाही. ॲव्हरेज त्याच्यात आपल्याला दहाचा नऊ दहाचा ॲव्हरेज लागला समजा.
सर्वात विशेष म्हणजे जे आहे ते कांड्यामधलं जे अंतर आहे ते कांड्यामधलं अंतर कमी करते, बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि वाढ थांबवते समजा, आळवं फोडते, आळव्या फोडते फांद्या.
तर फांद्या वगैरे जास्त करते. वर जी त्याची अनावश्यक वाढ आहे ती अनावश्यक वाढ थांबून फांद्यामध्ये जास्त रूपांतर करते.
फांद्यात फांद्यात जास्त करते.
तर vidyut लोकांनी वापरायला पाहिजे.
हो, आता आपला तर आहे समजा वैयक्तिक रिझल्ट समजा.
हो, तुमचा अनुभव जे आहे तर लोकांनी वापरायला पाहिजे, विद्युतमुळे फायदा होऊ शकते.
हो हो, आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये समजा आता आम्ही बऱ्याच जणांना वापरलं, आमचा विषय चालते त्याच्यावर समजा.
हां,
आणि जे रिझल्ट आहे ते आपण वापरा वापरतोच समजा, आणि चार जणांना सांगतो ते बी समजा.
बरोबर आहे.
हो.
तर तुम्ही विद्युतविषयी समाधानी आहात.
एकदम आनंदी, समाधानी तर हाच समजा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.